श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमात ऐकूया आपलं संविधान याविषयी hemant karnik यांचे विचार. आज ऐकूया चौथा भाग.
भारत देशाची चलनी नोट पुन्हा पहा. तिच्यावर किती भाषांमध्ये लिखाण आहे हे पहा. जगात दुसरा असा देश नाही ज्याच्या चलनी नोटेवर 17 भाषा आहेत. आपली चलनी नोट आपल्या देशातल्या विविधतेकडे बोट दाखवते. वर्ण, वंश, भाषा, चालीरीती, उपासना अशा एकेका बाबतीत इतकी विविधता असलेला दुसरा देश जगाच्या पाठीवर नाही. त्यामुळे स्वातंत्र्य मिळाल्यावर थोड्याच काळात देशाचे तुकडे होतील अशी अनेकांची अपेक्षा होती. मात्र आज आपण पाहतो आहोत की सारा देश एक आहे. या एकतेचं मोठं श्रेय संविधानाचं आहे. कारण देशातल्या कानाकोपऱ्यातल्या नागरिकाला हा आपला देश आहे, हे आपलं राज्य आहे, या व्यवस्थेचं चक्र फिरवण्यात आपलासुद्धा हातभार लागतो आहे असा विश्वास संविधानातल्या तरतुदींनी सर्व जनतेच्या मनात निर्माण केला आहे. देशात दोन ठिकाणांहून राज्यकारभार चालतो हे आपण पाहतो. एक केंद्र सरकार जे दिल्लीत बसतं. दिल्लीत संसद भरते. तिथे मंजूर होणारे कायदे कानून साऱ्या देशभर लागू होतात. दिल्ली ही देशाची राजधानी आहे, पण सगळा कारभार दिल्लीमधून होत नाही. हा देश राज्यांमध्ये विभागलेला आहे. भाषावार प्रांतरचनेचं तत्त्व मान्य होऊन त्यानुसार राज्य तयार झाली आहेत. याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात मराठीत कारभार होतो, कर्नाटकात कानडीत, केरळमध्ये मल्याळममध्ये वगैरे. महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना त्यांच्या म्हणजे मराठीत कारभार होत असल्याचं सुख मिळतं. त्यात त्यांची सोयसुद्धा होते. कारभार कसा चालतो हे कळून घेणं त्यांना शक्य होतं, कारण कारभार त्यांच्याच भाषेत होत असतो. अनेक राज्य मिळून एक देश असं आपलं संघराज्य आहे. पण दोन ठिकाणांहून कारभार होत असेल तर त्यांच्यात संघर्ष होण्याची शक्यता असते. म्हणून संविधानामध्ये कोणता कारभार केंद्र सरकारने पाहायचा, कोणता राज्य सरकारने याची स्पष्ट विभागणी आहे. तरीसुद्धा देश खूपच मोठा आहे. उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्र राज्यात सगळ्या राज्याचा कारभार एका ठिकाणाहून करायचा तरी कठीणच ठरेल. म्हणून महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद ते ग्रामपंचायत अशा क्रमाने लहान होत जाणाऱ्या पातळीवर प्रशासन व्यवस्था असण्याची तरतूद आहे. तिथेही निवडणुका होतात आणि निवडून आलेले प्रतिनिधी कारभार करतात. अशा रीतीने सर्वसामान्य नागरिकाला त्याच्या जगण्याशी संबंधित कारभाराला जवळून निहाळता येतं आणि कुठलाही सजग नागरिक त्या कारभारावर लक्ष ठेवू शकतो. लोकनिर्वाचित प्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांच्याशी संबंध ठेवून कारभारात सहभागीसुद्धा होऊ शकतो. सारांश असा की संविधान हे या देशातल्या नागरिकांच्या जगण्याची रीत ठरवतं. पण मुद्दाम लक्षात घ्यायला हवा असा मुद्दा म्हणजे जीवनात ज्याप्रमाणे हक्क आणि कर्तव्य हातात हात घालून असतात, तसंच संविधानातही नागरिकांचे अधिकार जसे स्पष्ट केले आहेत तसंच नागरिकाची कर्तव्यसुद्धा सांगितली आहेत. अधिकारांविषयी आणि व्यवस्थेविषयी बोलून कर्तव्यांना बेदखल करणं चुकीचं ठरेल. काय आहेत ही कर्तव्य? नागरिकाच्या मूलभूत कर्तव्यामध्ये येणाऱ्या काही गोष्टी अशा.
धार्मिक, भाषिक आणि प्रादेशिक किंवा वर्गीय भेदांच्या पलीकडे जाऊन भारतातील सर्व जनतेमध्ये सामंजस्य आणि बंधुभाव वाढीला लावणे, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे, वने, सरोवर, नद्या आणि वन्यजीवसृष्टी यासह नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करून त्यात सुधारणा करणे आणि प्राणीमात्रांबद्दल दयाबुद्धी बाळगणे, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे आणि हिंसाचाराचा निग्रहपूर्वक त्याग करणे. या कर्तव्यांमध्ये आणखी एका कर्तव्याचा समावेश आहे. आत्ताच म्हटल्याप्रमाणे संविधान तुमच्या आमच्या जगण्याची रीत ठरवतं. पण रोजचं जगत असताना, स्वतःचं सुख सांभाळताना, नागरिकाचे अधिकार गाजवताना आपली नजर भविष्याकडे असायला हवी. भूतकाळात मागच्या खऱ्याखोट्या रम्य आठवणींमध्ये स्वतःला विसरून जाणं हे जबाबदार मनुष्य असल्याचं लक्षण नाही. आपण आपले शेजारी पाजारी, आपले सर्व नागरिक बंधू म्हणजेच आपला देश पुढे जायचा असेल तर या कर्तव्याबद्दल दक्ष असणं फारच गरजेचं आहे. हे कर्तव्य आहे विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन, मानवतावाद आणि शोधक बुद्धी आणि सुधारणावाद यांचा विकास करणे, असं आपलं संविधान सांगतं.
आपलं संविधान, hemant karnik यांचे विचार आत्ताच आपण ऐकले chintan या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.